आमचे आम्ही गर्वोन्मत्ता,
वा
ब्रह्मशाप झाला प्राप्त.
वा,
तुम्ही दोघे कृपावंता, शापन मुक्त करावे.
काय म्हणते ते? आम्ही आम्ही गर्व झाला आम्हाला, मनमुक्त झालो आम्हाला या ठिकाणी गर्व आम्हाला कळाला नाही बरं का. तुम्ही मोठे महान ऋषी आहे, साधू संत आहेत, म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो की आम्हाला शापातून मुक्त करा. कोण? सगळे गंधर्व ऋषी मुनी या विनंती या ऋषीची करू लागले. ऋषीला दया आली का दादा?
आम्ही दोघे अति अपराधी, तुम्ही दोघे कृपानिधी, तुम्ही अशोभगाध बुद्धी, आम्हा त्रिशुद्धी उद्धरावे.
वा, आम्ही दोघं या ठिकाणी, आम्ही या ठिकाणी अपराधी आहेत, पण तुम्ही दोघं बुद्धिवंत आहेत. क्षमा करा अपराध, आमच्यावर क्षमा करा आणि आम्हाला एवढ्या शापातून मुक्त करा. सगळे ऋषी गंधर्व अरे त्या ऋषीचे पाय धरले, ऋषीला विनवणी करू लागलेले आहेत. आणि तीच गोड कथा तुम्हाला या ठिकाणी एकनाथ महाराज या मधून सांगू लागले. बोला.
तुम्ही माय बापा हो आप्त,
वा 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 वा
आम्ही अपराधी अत्यंत,
वा,
दोघे कृपाळुजी समर्थ, शापून मुक्ता करावे.
काय म्हणते इथं वळी? तुम्ही माय बापाहून आप्त, माय बाप माग सारले ऋषी मुनी, त्याच्यापेक्षा तुम्ही या ठिकाणी आम्हाला कृपा करा, हे क्षमता आमचा अपराध पोटात घ्या. आतापर्यंत आम्ही तुम्हाला येऊ लागलेलो आहे बरं. असे या ठिकाणी सगळे ऋषी मुनी गंधर्व आणि त्या ऋषीचे पाय धरलेले आहेत. ऋषी काय म्हणला सज्जन हो?
ऐसे ऐकता प्रार्थना,
वा
कृपेने द्रवले दोघे जना, वदते झाले उच्चाप वचना, सावधान अवधारा.
वा, ऐशी ऐकोनिया करुणा दोघे जन कवाळाले. आनंद झालेला, शापातून मुक्त करायचे आहे, इतकी विनंती करावं लागते हो. अहो तुम्हाला काम करून घ्यायचं ना कुणाकडून बी, त्या ठिकाणी लहान व्हा ना. अरे मुंगी होऊन साखर खायची असते, सांगा बरं, मोठा पूर येतो महाराज. मोठा पूर, मोठे मोठे झाडं जाते, आणि झाडं गेले तरी समजा पूर संपल्यानंतर तो लवाळा तिथं असतो. पुन्हा सकाळी बघा तसा तसं माणसानं परमार्थात राहावं लागतं. तवा माणसाची वाऱ्या हाती माप झाले सज्जनाचे. उगत माणसाला हपण हमपणा की हो. म्हणून अपराध क्षमा करा. ऋषीला दया आली, पुढे काय केलं?
एक जणी एक स्थळी,
वा.
वैरी व्हाला तू बळी. युद्ध करिता जलकल्लोळी तुम्हा वनमाळी पावेल.
त्या ऋषीने सांगितलं की एक त्या ठिकाणी तुम्ही, मी तुमचा या ठिकाणी मुक्त करतो, पण तुम्ही त्या दोघांचं वैर या ठिकाणी काही होणार नाही. आणि जळथळी म्हणजे तळ्यामध्ये गावरा, त्या दोघांमध्ये तळ्यामध्ये तुमच्या दोघांचं या ठिकाणी युद्ध होणार आणि युद्धामध्ये कोण हरणार? आणि जेनं या ठिकाणी वनमाळी म्हणजे जो भगवंताचा धावा करतो ना, आणि त्यालाच भगवंत सोडणार आहे, आमचं वचन आहे. असे ऋषी त्या नकराला आणि गजेंद्राला असा शापातून मुक्त केलं. बोला.
युद्ध करिता अत्यंत जेव्हा मांडेल प्राणांता तेव्हा पावोनी भगवंता नित्य निर्मुक्त करीला.
वा. वा. अरे वा. पुन्हा दोघांचं या ठिकाणी असं जोरात युद्ध होणार आहे. अरे त्या ठिकाणी कोण कुणाला मारतो या ठिकाणी बरं का, तुम्ही देहावर सुद्धा राहणार नाही. आणि जन त्या वनमाळी देवाची सेवा, देवाचा धावा जन केला, त्या टायमाला तिथून तुम्ही मुक्त होता, हे माझं वचन आहे. असे ऋषी आणि त्या नखराला गजेंद्राला बोललेले आहेत. त्यांना समाधान वाटलं. समाधान झाल्यानंतर पुढे काय झालं?
शापून मुक्ता
वा.
जन्मून मुक्ता हरी करेला भव निर्मुक्ता.
ऐका बाबा, ही वही तुम्हाला घ्यायची शेळके महाराज.
ऐसे वदले वरदोक्ता
एकनाथ महाराज काय म्हणले तिथं? हा. काय?
ऋषी समर्थ कृपाळो.
असं त्या त्या ठिकाणी तुम्ही जर त्या भगवंताचा धावा केला, कुठे गुंतलासी दोराकीच्या राया वेळ का सकाया, माझी आई म्हणली ना, माझी माय दुर्पदा. म्हणून या ठिकाणी तुम्ही जर देवाचं या ठिकाणी ध्यान केलं, जन्मातून मुक्त, पुनरपी जन्मन पुनरपी मरण तुमचं नाही. अरे तुम्ही ते हे या ठिकाणी चंद्र सूर्यापर्यंत तुमची कीर्ती राहणार आहे. जर वनमाळीचा धावा केला तर. आपलं काय आहे, थोडा काटा तर काय, कुठं बसला, कुठं आमच्यासाठी कुठंच बसत नाही ना. देवाचा धावा करा. इतकं जर तुमच्या ध्यानात राहिलं बरं का, का सगळ्याला मी विनंती करतो, इतकं जर ध्यानात राहिलं ना संकटच येत नाही आणि येणारच नाही. चला पुढे.
ब्राह्मण शापिती शोभुना हे समूळ मिथ्या वचना ऋषी कृपाळो दिनु धरणा वरद वदुना उदारिले.
ब्राह्मणाचा शाप या ठिकाणी थोडा सुद्धा बाजूला सारला येतं बरं का, पण या ठिकाणी त्यांचा शाप असतो त्यांच्या पुरता. पण या ठिकाणी ऋषीचा शाप आणि तीनची दया जर आली तर आपल्याली चंद्र सूर्य आहेपर्यंत काहीच कमी नाही. हा, अरे मोठे मोठ्याची झनक छगन महाराज मोठे मोठीची परीक्षा बघितली देवानं. हा, मोठे मोठ्याची परीक्षा बघितली. कोणाची बघितली? अरे कर्णाची परीक्षा देवानं बघितली. कर्णाची ज्या टायमाला आणि कर्ण युद्धामध्ये मेला, मेल्यानंतर तुम्हाला सांगतो गावरान भाषेत भगवंतानं काय केलं? बामणाचं रूप धरलं, बामणाचं रूप. हा, बामणाचं रूप धरलं. जन्मताच कर्णाला एक दात दोन दात सोन्याचे होते, हे लक्षात राहिलं पाहिजे. मी देवाचा सांगतोय, संसाराचं सांगत नाही. म्हणून ते जन्मताच होते दोन दात कर्णाचे. देवाला आणि आल्यानंतर बामणाला रक्ताचं जमत नाही. मी गावरान भाषात बोलतो. आणि ते दात कर्णानं तिथून भगवंत आला आणि हे दात उपटून देवाच्या श्रद्धेने करू लागला. अरे देव म्हणजे कर्णा, अरे इतका मी भिकारी का? मी राजाचे लेकरू रे. अरे मी इतका भिकारी का? रक्ताचं घ्यायला भिकारी का? कर्ण म्हणला, शत्रू जाते, आता काय करू? अरे हातात दात धरले, डोळ्यानं खान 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 रडले आणि ते डोळ्याच्या पाण्यानं स्वच्छ दात केले. सांगितलं, देवा जे हरी, अशी परीक्षा आहे. इथं परीक्षा निघाली बरं का, म्हणून सांगवलं मी. इकडे तिकडे सांगून का उपयोग आहे? हा, असं चिंतन चला पुढं.
उद्धारावयाची नवल परी काढिले जन्म मरणा बाहेरी.
बाहेरी.
एवढी कृपेची थोरी कोपा माजारी ऋषींच्या.
थोरी थोरी रे. अरे बाबा, उद्धारायला एवढी कृपेची थोरी, ऋषीनं इतका उद्धार केलेला आहे. हा, इतका समजा उद्धार केला सज्जन हो अशा ऋषींचं, आणि त्या ऋषींचं वर्णन चाललेलं आहे. आम्हाला उद्धार केलेला आहे बरं का. सहज जाता जाता तुम्हाला एक सांगतो बाबांनो, अरे आपली राधिका, राधिका तुम्हाला माहिती ना, जगन महाराज, राधिका सहज यमुना मातेच्या त्या ठिकाणी आणि काठावर त्या कृष्ण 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 ध्यान करू लागलेली आहे. ब्रह्मदेवाला परीक्षा बघली. ब्रह्मदेवाला म्हणले, राधे वेडी झालीस का? हा, कृष्ण का तुझा मालक आहे का? म्हणले, तुझा मालक बघ म्हणले, तुझा मालकाचं नाव घे. राधा म्हणले, ब्रह्मदेवा तुम्हा आम्हाला सगळ्याला तुम्ही घडविलेलं आहे. ब्रह्मदेव तुम्हा आम्हाला घडवतो, एक चारा नाही. राधेनं उत्तर दिलं, ब्रह्मदेवा तुम्हाला अजून कृष्णाचा महिमा कळला नाही. म्हणजे कृष्ण आहे काय? तुम्ही अजून असेच पाय धरले त्या ब्रह्मदेवानं, तसे त्या ऋषीचे पाय धरले. कुणी कुणी बरोबर.
जैसा मातेचा निज कोप
चला
वरी कठीणांत सुखरूपा, तैसाची ब्राह्मणाचा शाप
शाप.
शापेची दुरूप पावती.
आतापर्यंत वर्णन चाललेलं आहे, पण आता तुम्हाला घ्यायचंय मात्यांनो, मात्यांचं म्हणजे आईला, आपल्या मुलाला कधीच कुठची आई समजा जरी शादिल्या तरी बरोबर वरच्या मायाने. बरं सांगा, बरं खरं सांगा न, आपला मुलगा दारू पिणार असावा, एखादा महाराज असावा, सगळे आईला लेकरं सारखे वरवर आईचे वरवर कोण्या आईला वाटतं माझ्या मुलाला समजा वाईट वागावा? नाही रे बाबा, कर्माच्या पुढे पुढे जाता येत नाही. म्हणून तसा बामणाचा बरोबर शाप होता. मुक्त झाले गजेंद्राने नखर. काय करू लागले दादा?
ब्राह्मणाचे कोपे निवृत्ती, पाप निर्दयो ना ब्रह्मप्राप्ती, संतोषलिया काय देती श्रुती स्मृती अगम्या.
ब्रह्माच्या पडी फक्त मुक्त असतं बरं का, आणि चारही मुक्त्या त्या नकराला आणि गजेंद्राला दिलेल्या आहेत, म्हणून त्यांचा आनंद झालेला आहे, त्यांना सुद्धा आनंद झाला. आणि त्या आनंदामध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी ज्या सरोवरामध्ये जे होते ऋषी मुनी साधू संत काय म्हणले?
ऐसी वरदोक्ती वदोना, ऋषी गेले करोनी स्नाना, गजेंद्र नकरा दोघे जना झाले आपणा ऋषी शापे.
असे या ठिकाणी त्या ठिकाणी ऋषी मुनी स्नान करून निघून गेले. अंघोळ अंघोळ आहे, आता आंघोळ तर करावंच लागते बाबा, पण देवाच्या नावावर न लगे अंघोळ न लगे देवाला. खरं सांगा बरं, माझ्या भिल्लीला काय आंघोळ होती का काय होतं बरं? दात सुद्धा हिरवे होते ना, आणि ते दात पुन्हा तेच बोर कामाला आले ना, तसं त्यांना मोठी मोठी शिकत आहे, पण आपलं लईच आपलं म्हणजे अरे मी असलं तिथं जमतच नाही, त्याला जमतच नाही व्यंकट महाराज, असे आपण आहे. म्हणून त्या ऋषी तिथून निघून गेलेले आहे. गजेंद्र नक्र त्यांचा उद्धार याच शिवणीमध्ये झाला. बोला पुढं.
राजा गजेंद्र वनस्थळी, गंधर्व नक्र झाला जळी, दोघे जना आर्तुबळी जळी स्थळी विचरत.
असा राजा या ठिकाणी झालेला आहे आणि तो गजेंद्र नक्राने या ठिकाणी दोघं झालेले आहेत, गंधर्व आणि तो राजा. धुम्र त्या नावाचा राजा होता. तुमच्या ध्यानात राहिलं पाहिजे, लोक आम्ही समजा करतो सांगायचं उगाच. असे दोघं या ठिकाणी झालेले आहेत आणि जळीत स्थळी त्या ठिकाणी म्हणजे त्या पाण्यामध्ये त्यांचं ठिकाण तिथपर्यंत.
जळी नक्र
वा
महाबळी,
वा
मिंगिला ते सगळे गिळी, जळचरे कापती जळी, जलकल्लोळी विचरता.
अरे तो नक्र त्या ठिकाणी जलचरेमध्ये पाण्यामध्ये राहत होता बाबा. पाण्यामध्ये राहिल्यानंतर आता प्रत्येकाला खायला लागतच ना, म्हणून त्या पाण्यामधले जे मोठे मोठे प्राणी आहेत ते खाऊ लागला ना. मी सदा सांगतो, कुणी जरी आपल्या गावात आलं समजा आलं की या पाणी प्या जेवला काही म्हणावं लागतो बरं काही कधी महाराज हे रामायणातले गाव तुम्ही नाही बरं का, आम्हाला तुम्ही म्हणला चहा पाडला बाबा तसं नाही, पण हे रामायणातले शिकवण आहे. म्हणून तो नक्र काय करू लागला, तिथं सगळे पाण्यातले जलफळ खाऊ लागलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते धर्म करू लागले. बोला पुढे.
लहान सान नानी दृष्टी, पर्वत प्राय मत्स्य घोटी, ऐसा नक्र जग जेठी, सुख संतुष्टी राहिला.
अरे बाबा, त्या ठिकाणी लहान.